सातपूर पिंपळगाव बहुला येथील सामाजिक कार्यकर्ते सुदामान्ना भावले, भाऊसाहेब तुंगार, सदाशिव भावले या त्रिमूर्तीने तब्बल महिनाभर त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा केलेला अनोखा संकल्प साक्षात श्री भोलेनाथानेच करून घेतला की काय असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. रोज पहाटे तीनला उठून त्र्यंबकेश्वर गाठून तिघेही परंपरागत फेरीसाठी विधिवत प्रयाग तीर्थ अर्ध्य देत दर्शन घेऊन या बहुचर्चित अशा श्रावण महिन्यातील त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला प्रारंभ करायचे. या महिनाभर फेरी परिक्रमेत श्रावण सोमवारी त्यांच्यासोबत मोठी गर्दी असायची, तर इतर दिवसांमध्ये संपूर्ण फेरी मार्गावर हेच तिघे कधी तुरळक तर कधी मुसळधार पाऊस त्यांचा सखा सोबती झाला होता. पेगलवाडी प्रयाग तीर्थक्षेत्र कुंडाला प्रथम फेरी मारून पैने गावाच्या दिशेने घोटी रस्ता सोडून खोडाळा मार्ग, भिलमाळगाव, धाडोशी गाव तसेच छोट्या मोठ्या नद्यांचे पूल ओलांडत छोटे खाणी सिमेंटाच्या रस्त्याने हा परिक्रमा मार्ग पुढे असा. त्र्यंबकेश्वर श्रावण महिना आणि ब्रह्मगिरी प्रदक्षिणा हे एक अतूट असे समीकरण आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्य, आराधना आणि उपकालासाठी पर्वकाल समजला जातो. साहजिकच या आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्री साधकांची पावले आवश्यक वळतात. हिरव्यागार पाचूंची शाल अंगावर घेतलेल्या ब्रह्मगिरी या पर्वतराईतून शुभ्र धवल खळणारे मनोहरी धबधबे आणि भक्ती आणि पर्यटनाचा योग साधण्यासाठी श्रावण महिना खरोखरच आयडियल म्हणावा असा आहे. सुदामान्ना भावले, भाऊसाहेब तुंगार, सदाशिव भावले यांनी श्रावणी सोमवारच्या पहिल्याच दिवशी दररोज चोवीस किलोमीटरची त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करण्याचा संकल्प केला आणि या श्रावण महिन्यात सलग तीस दिवस अखंड विरत दररोज पहाटे चार ते पाच ला फेरीला प्रारंभ करीत अनवघ्या तीन ते साडेतीन तासात तब्बल चोवीस किलोमीटरची त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी मार्गाची प्रदक्षिणा पूर्ण करायची. त्यांचा उत्साह बघता तरुणे लाजायचे. अशा या श्रावण फेरीत हिरवाई नटलेला निसर्ग आणि नैसर्गिक शुद्ध हवा मन प्रसन्न करत होती. येथील डोंगर दऱ्यातील धबधब्यांचे वाहणारे पाणी आमच्या पायाची गती वाढवत होते, तर नितळ वाहणारी नर्मदा नदीचे पाणी अमृताचे अनुभव देत होते. नवतरुणांनाही हेवा वाटावा असा अनोखा धार्मिक आणि मनोबल वाढवणारा, इतरांना प्रेरणा देणारा संकल्प श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पूर्ण झाला. पहाटेची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची. या ब्रह्ममुहूर्तात देवी शक्तीची प्रचिती आलीच, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली, उत्साह संचारला, शारीरिक तंदुरुस्तपणा वाढला. आजच्या हायब्रिड तसेच धावपळीच्या काळात उत्तम आरोग्यासाठी तरुणांनी असे उपक्रम राबवावे, आम्ही मार्गदर्शन करू असे यावेळी सुदामान्ना भावले, भाऊसाहेब तुंगार, सदाशिव भावले यांनी सांगितले.
आम्ही अ, चार श्रावण सोमवार हे आम्ही तिघांनी बरोबर केले होते आणि मागच्या सोमवारी चार सोमवार करत असताना एक अ, विचार आला शेवटच्या सोमवारी का आपण पुढच्या वर्षी तीस दिवस करू शकतो असं पण वाटतंय आपल्याला आणि बघू, प्रयत्न करू आपण तीस दिवस जर करता आलं तर चांगलं होईल. आणि आमच्या जोडीले दोघे पण एकदम परफेक्ट होते, त्याच्यामुळं आनंद वाटला आणि तीस दिवस अ, सहज शक्य झालं आम्हाला.
सकाळी आम्ही तीन वाजेला रोज उठायचो पहाटे. तीनला उठल्यानंतर अर्ध्या तासामध्ये सगळं आंघोळ वगैरे आवरून आणि साडेतीनला गाडीमध्ये बसायचो. तिथून हे हे पण दोघं जण बरोबर साडेतीनला टच व्हायचे, तिथे एक मिनटं सुद्धा मागं पुढं असायचे नाही. आणि चारला आम्ही इथं पोहोचायचो त्र्यंबकेश्वरामध्ये आणि कुशावर्तावरून आंघोळ वगैरे करून फेरीला सुरुवात करायचो, परिक्रमामध्ये पूर्ण करायचो. पहिले लागला, पण नंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर आम्ही तीन साडेतीन तासातच पूर्ण करायचो. आणि त्याच्यामध्ये आम्ही पळायचो पण, रनिंग पण करायचो, चालायचो आणि स्पीडली चालायचो.
नऊ तरुणाने जरी फेरी मारली तर तो दोन दिवस झोपून राहतो आणि तुमचं तिघांचं वय बघता तुम्हाला सलग महिनाभर हे कसं शक्य आलं? ही कसली ताकद होती नेमकी?
ही भोलेनीच ताकद दिली आम्हाला, भोलेनीच आम्हाला करून घेतलं. कोणी प्रयत्न जर केला तर करून बघा, भोले आपाप ताकद देईल, ध्येय गाठा, ध्येय असं पूर्ण होऊ शकतं.
नाही, जिद्द ठेवली तर शंभर टक्के कोणतीही गोष्ट सक्सेसच होती आणि ती जिद्द महत्वाची. आणि मनापासून जर एखादी गोष्ट व्यक्त केली ती मनापासून ध्येय गाठायचं ठरलं तर ध्येय पूर्ण होतच. आणि हे तरुणांनी हे लक्षात घेतलंच पाहिजे. आणि की आज आम्ही बघितलं काही ज्येष्ठ पण हे करताय, आज बी करताय, चातुर्मास पण करताय काही, परंतु रोजच नाही करत तर मग मधून मधून करत असतात. पण आम्ही सलग महिनाभर एकही दिवस वेळेचं बंधन ठेवून टायमिंगवर पूर्ण केलेलं आहे.
बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की हे अहिल्यादेवी होळकरचं मंदिर आहे, पण ते हे गौतम ऋषीची पत्नी अहिल्यादेवी हिचं मंदिर आहे. आणि अंजनी मातेने तपस्या केली होती की बी मला पुत्ररत्न प्राप्त व्हावा, तेव्हा गौतम ऋषींनी हनुमान हनुमान पुत्र अंजनी मातेला दिलेला आहे, असे हे मंदिर आहे.
तर त्यांनी ते केलंच नाही पाहिजे. आणि ते प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे टाकतात रस्त्यामध्ये, हे पसरवतात आणि काहीतरी व्यसन करून कधी कधी येतात नवतरुण, ते चुकीचं आहे. आणि त्यांना माझं आव्हान आहे का त्यांनी पण आताच म्हणजे काळाची गरज आहे का सुधारलं पाहिजे. आणि ते चुकीच्या मार्गानं ज्यावेळेस जातील तर म्हणजे ज्येष्ठ असेल कोणी असेल त्यांनी त्यांना नवतरुणांना हे संदेश दिला पाहिजे चांगला असं.
मग वळायला पाहिजे, त्यांना अध्यात्माचा फायदा होईल, शारीरिक दृष्ट्या पण फायदा होईल. इतर गोष्टी त्यांनी करायला पाहिजे. चार पाच मित्रांनी एकत्र येऊन हा पराक्रम पुढच्या वर्षी जर केला तर आम्ही त्यांना निश्चितच साथ देऊ. आम्ही पण पुढच्या वर्षी पुन्हा करण्याच्या तयारीत आहे. कोणाला मार्ग मार्गदर्शन लागलं तर सुद्धा अण्णा भावले यांच्याकडून मार्ग मार्गदर्शन घेतील ते, एवढंच मी नऊ तरुणांना सांगू इच्छितो.
आणि आमचं परत एक नर्मदा परिक्रमाचं पण स्वप्न आहे. सदाशिव अण्णाचा आमचं तेच विचार चालू आहे आमचा, तसा नर्मदा परिक्रमा पण आम्हाला अखंड तीन महिने करायचे असं स्वप्न आहे. आणि त्याच्यात तुम्ही जसं आत्ताच म्हटले का नवतरुणांच्या बाबतीत खरंच आज हे हायब्रिड जीवन असल्यामुळं मुलांनी हे फार करणं गरजेचं आहे. शारीरिकदृष्ट्या बळकट होणं आणि आत्ताच्या आधुनिक युगामध्ये गरजेचं आहे.
या महिनाभर फेरीने या तिघांना एक नवीन ओळख मिळाली. अनेकांनी त्यांच्या या चिरतरुण कार्याचे कौतुकही केले. आता तब्बल तीन महिन्यांची नर्मदा परिक्रमाही करण्याचा मानस असल्याचेही अवलिया त्रिमूर्ती सांगतात. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.